Badlapur नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अखेर थांबलाय. आता उद्या 43 जागा आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी वीणा वामन म्हात्रे, भाजपकडून रुचिता घोरपडे, ठाकरे गटाकडून प्रिया गवळी, अपक्ष उमेदवार संगीता चेंदवणकर तर आपकडून आस्था मांजरेकर अशा 5 महिला उमेदवारीच्या रिंगणात आहेत. निवडणूक आयोगाच्या आदेशामुळे इथल्या 6 प्रभागांमधल्या 6 जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. ही निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे. या निवडणुकीत शिवसेना, भाजपसह सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा इथं पार पडल्या. या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपात खालच्या स्तरावर टीकाही झाली. आतापर्यंत badlapur नगरपालिकेत शिवसेनेचाच वरचष्मा राहिलाय. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना आपलं प्राबल्य कायम राखणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Badlapur.